फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त दोन मिनिटात ब्लाऊजचं परफेक्ट फिटिंग कसं करायचं याची अगदी सोपी ट्रिक सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर ब्लाऊज फिटिंग करताना काय करायचं आहे, आपल्याला फ्रंट पार्टला या पद्धतीने अगोदर पिनअप करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने फ्रंट पार्टला मी पिना लावून घेतलेल्या आहेत. पार्टच्या मध्यावरती आपल्याला हा फ्रंट पार्ट आहे तो ठेवायचा आहे, बघू शकता या पद्धतीने. आणि आता काय करायचं आहे, साईड पार्टला जेवढं आता आपले जे एक्स्ट्राचं मार्जिन आलेलं आहे तिथे व्यवस्थित अशा काकेच्या इथे पण व्यवस्थित सरळ करून पिनअप करून घ्यायचं आहे. तसेच इथे दंडघेराच्या इथे पण मी पिनअप करून घेतलेलं आहे. आणि आता पाठीच्या साईडने ब्लाऊज पलटून बघायचं, जेवढं काही एक्स्ट्राचं येत आहे ते बाहेर जाऊ द्यायचं. आणि आता कडेकडेने पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर ते मुंड्याच्या इथे व्यवस्थित आपल्याला शिलाई आहे ती तिथे मारून घ्यायची आहे एकावर एक ठेवून या पद्धतीने. आणि जे एक्स्ट्राचं येत आहे बघा शक बघू शकता इथे शिलाई मार्जिन ते आपलं कट केलं जातं व्यवस्थित प्रॉपर, म्हणजे आपलं फिटिंग आहे ते अजिबात चुकत नाही. तर ते बॅक पार्टचं बघू शकता आपण जे मार्किंग केलेलं होतं त्याच्यावर फ्रंट पार्ट व्यवस्थित ठेवायचा. आणि या पद्धतीने बघा आपल्याला इकडे पण शिलाई मारून घ्यायची आहे अगदी कडेकडेने. तर इथे दंडघेराच्या इथे पण पिनअप करायचं, काखेच्या इथे पण व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आणि खालच्या साईडला कमरेच्या इथे. आणि या पद्धतीने बघा जेवढं काही एक्स्ट्राचं येत आहे ते आपल्याला सोडून पाव इंचावरती टीप मारून द्यायची आहे, म्हणजे जेवढं एक्स्ट्रा येत आहे ते आपण नंतर कट करायचं. या पद्धतीने जर टीप मारली तर तुमचं ब्लाऊज आहे ते परफेक्टच येतं. बऱ्याच वेळा काय होतं, हे एक्स्ट्राचं जे शिलाई मार्जिन आहे ते कट नाही केलं तर त्याच्यामुळे तुमचं फिटिंग आहे ते बिघडत असतं मैत्रिणींनो. तर नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी ही खूप सोपी ट्रिक्स आहे आणि भरपूर साऱ्या टिप्स याच्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. तर एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन आहे ते मी कट केलं. आता ब्लाऊज आपल्याला उलट बाजूवरती बघू शकता उलट करून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यावरती आता आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे प्रॉपर. तर बघू शकता या पद्धतीने ब्लाऊजचं फिटिंग केलं तर तुमचं ब्लाऊजचं फिटिंग आहे ते परफेक्ट येणार आहे. तसेच काकेतले दोन्ही पॉईंट पण अगदी समोरासमोर येतात, जेणेकरून ते ब्लाऊज घातल्यानंतर एकदम परफेक्टच बसतं मैत्रिणींनो. तर आता बघा ब्लाऊज फिटिंग कसं करायचं. तर सर्वात अगोदर तुम्ही आता कडेकडेने टीप मारून घेऊ शकता अगोदर, किंवा मग डायरेक्ट मापे टाकायला सुरुवात केली तरी काही हरकत नाही. एकोणचाळीस छाती आहे तर त्याचा निम्मा येतो साडे एकोणीस. तर साडे एकोणीस इंचावरती या पद्धतीने मार्किंग करायचं आणि तिथून पुढे जेवढं काही राहत आहे त्याचा मध्य करायचा. तर इथे बघा दीड इंच आता मी दोन्हीकडे मार्किंग केलेलं आहे आणि टोटल बरोबर येत आहे का साडे एकोणीस इंच, तर बघू शकता बरोबर आलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने कमरेचं पण करायचं, जेवढी कमर आहे त्याचा निम्मा करायचा आणि जेवढं अंतर राहिलेलं आहे त्याचा परत आपल्याला निम्मा करायचा आहे आणि जेवढं काही येईल त्याचं मार्किंग दोन्हीकडे करून घ्यायचं, म्हणजे परफेक्टच आपलं फिटिंग येतं. तर इथे बघा दंडघेराच्या निम्म पण मी इथे मार्किंग करून घेतलं.
जेवढी काही छाती असेल त्याचा निम्मा करायचा, तिथे मार्किंग करायचं आणि जेवढं अंतर राहील दोन इंच तीन इंच त्याच्या परत एकदा निम्मा करायचा आणि मार्किंग करून घ्यायचं. या पद्धतीने मार्किंग तुमचं एकदम सरळ येतं. बघू शकता आपली शिलाई एकदम परफेक्ट सरळ आलेली आहे. तर इथे बघा सोळा इंच परफेक्ट आलेला आहे, बत्तीस छातीचा चौथा भाग, एकोणचाळीस छातीचा चौथा भाग, साडे एकोणीस इंच परफेक्ट आलेला आहे. आता केलेल्या मार्किंगवरती आपण शिलाई देऊन घेऊया. आणि मैत्रिणींनो, याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या चॅनेलवरती ऑलरेडी टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर हाच व्हिडिओ तुम्ही परत एकदा मागे घेऊन बघू शकता, तुम्हाला सहज लक्षात येणार आहे जर थोडासा फास्ट वाटत असेल तर. तर इथे बघा तीन ते चार शिलाई मी इथे देऊन घेतलेले आहेत अगदी परफेक्ट. आणि ते कडेकडेने अगोदर टीप मारायची होती पण मी नंतर मारलेली आहे. तुम्ही अगोदर पण मारून घेऊ शकता किंवा नंतर पण मारून घेऊ शकता. तर इथे अगोदर मी मार्किंग केलेलं होतं म्हणून त्याच्यावरती फिटिंग करून घेतलं. आणि ते तुम्ही मुंडाघेर पण टाकू शकता, तुमचा आठ इंच साडेआठ इंच परफेक्ट आलेला आहे का तो चेक करून. तर आता मी तुम्हाला ब्लाऊज सरळ करून दाखवते. ब्लाऊजचं फिटिंग एकदम परफेक्ट आलेलं आहे मैत्रिणींनो. आणि काकेतले दोन्ही पॉईंट पण इथे समोरासमोर आलेले आहेत. बघा मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते, खूप सुंदर आलेलं आहे फिटिंग. बघू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कसं करायचं याच्या भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत मी. तर नक्की या पद्धतीने ब्लाऊज फिटिंग करा. दोन्ही साईडचे मार्किंग बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट आलेले आहेत काकेतले दोन्ही पण पॉईंट. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि असे छान छान डेली व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला कोणीच फिटिंग सांगणार नाही आणि टिप्स आणि ट्रिक्स सांगणार नाहीत. क्लासमध्ये सुद्धा तुम्हाला एवढ्या टिप्स कोणी सिक्रेट सांगणार नाही. एवढं सोपं माझ्या चॅनलवरती मी सगळं सांगत असते. बाकीचे व्हिडिओ पण नक्की बघा, तुम्हाला कटोरी ब्लाऊजचे कटिंगचे स्टिचिंगचे ते पण अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत मैत्रिणींनो. तर दररोज आपल्या चॅनलवरती असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की एक लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय बाय.